नमस्कार सर्वांना. म्हणतात ना, आयुष्यात एकदा तरी अष्टविनायक दर्शन करावं, त्याप्रमाणे माझा देखील अष्टविनायक दर्शनाचा योग जुळून आला. माझं तर दर्शन फार उत्तम झालं, पण म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीलाही या दर्शनाचा लाभ मिळावा म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील मानाची व प्रतिष्ठेची आठ गणपतींची देवळे. या देवळांना पेशव्यांचा आश्रय असल्यामुळे त्यांना पेशवाईच्या काळात महत्त्व प्राप्त झाले. आमचा प्रवास पुण्यामधून सुरू झाला. अष्टविनायकातील पहिला गणपती मयुरेश्वर आहे, त्यामुळे मोरगावच्या मयुरेश्वराच्या दर्शनापासून यात्रेला सुरुवात करतात. पुणे ते मोरगाव हे अंतर सहासष्ट किलोमीटर आहे आणि पोहोचायला एक तास छप्पन्न मिनिटं म्हणजे साधारणतः दोन तास लागतात. गणपती बाप्पाचा आवडता रंग लाल, त्यामुळे पहिल्या दिवशी आम्ही सगळ्यांनी अगदी ठरवून लाल रंगाचे कपडे घातले होते. मोरगाव हे सर्वात पहिले ठिकाण बारामती तालुक्यात आहे. कऱ्हा नदीच्या तीरावर उत्तराभिमुख असे हे मंदिर आहे. भोवती तटबंदी असून मंदिराच्या चारही दिशेला चार मिनारासारखे खांब आहेत. मंदिराला पायऱ्या असून तेथेच नगारखाना व बाजूला पायात लाडू धरलेला उंदीर आहे. या ठिकाणी गणपतीनं मोरावर बसून सिंधू नावाच्या राक्षसाचा वध केला होता अशी आख्यायिका आहे आणि त्याचमुळे याचं नाव मयुरेश्वर असं पडलं. इथलं वैशिष्ट्य म्हणजे भगवान शंकरांच्या मंदिराबाहेर असणारा नंदी इथे मयुरेश्वराच्या मंदिराबाहेर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात डाव्या सोंडीची मयुरेश्वराची मूर्ती आहे. या मूर्तीला तीन डोळे असून डोळ्यात व बेंबीत हिरे बसवलेले आहेत आणि मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धीच्या पितळेच्या मूर्ती आहेत. मंदिराचे पावित्र्य राखण्यासाठी बऱ्याचशा मंदिरात बाप्पाच्या मूर्तीचा डायरेक्ट फोटो घेण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मला डायरेक्ट फोटो तर काही घेता नाही आला, पण मी तुमच्यासाठी इथे गुगल इमेज वापरली आहे. अष्टविनायक दर्शन घेताना इथे मोरगावला गणपती बाप्पासाठी आपण जो नारळ घेतलेला असतो तो नारळ सर्व आठही मंदिरांमध्ये वाहायचा असतो आणि शेवटी तो घरी आणायचा आणि त्याचा प्रसाद करायचा. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा नारळ व्हावा लागत नाही. मयुरेश्वराच्या दर्शनानंतर आम्ही निघालो सिद्धटेकला सिद्धिविनायकाच्या दर्शनाला. मोरगाव ते सिद्धटेक हे अंतर अठ्ठावन्न किलोमीटर असून एक तास बारा मिनिटाचा प्रवास आहे. भीमा नदीकाठी हे सिद्धिविनायकाचे मंदिर वसलेले आहे. या ठिकाणी विष्णूला सिद्धी प्राप्त झाली म्हणून या गणपतीला सिद्धिविनायक आणि या परिसराला सिद्धटेक असं म्हटलं जातं. हे सिद्धिविनायकाचं मंदिर उत्तराभिमुख आहे. मंदिराच्या महाद्वारावर नगारखाना आहे. महाद्वारातून आत गेल्यावर सभामंडप असून त्यापुढे गाभारा आहे. गाभाऱ्यात उजव्या सोंडीची शेंदूर लावलेली सिद्धिविनायकाची मूर्ती आहे. गाभाऱ्यातील मखर पितळीची असून त्यावर चंद्र, सूर्य, गरुड, नागराज यांच्या आकृती कोरलेल्या आहेत. अष्टविनायकापैकी हा एकमेव गणपती असा आहे जो उजव्या सोंडेचा आहे.
या ठिकाणी गणपतीने विष्णूला सिद्धी प्राप्त करून दिली म्हणून गणपतीला सिद्धिविनायक असे म्हटले जाते. महाप्रसादाच्या वेळेतच आम्ही पोचलो, त्यामुळे इथेच दर्शन झाल्यानंतर महाप्रसाद घेतला. मुलींसाठी थोडीशी खेळणी देखील घेतली, कारण की सततच्या प्रवासाने गाडीत बसून त्या बोर झाल्या होत्या, त्यामुळे थोडासा उत्साह वाढावा यासाठी त्यांच्यासाठी थोडीशी खेळणी घेतली. सिद्धटेकवरून आम्ही निघालो आणि थेऊरला आलो श्री चिंतामणीच्या दर्शनाला. सिद्धटेक ते थेऊर ब्याऐंशी किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी एक तास पस्तीस मिनिटाचा वेळ लागतो. कदंब वृक्षाच्या खाली हे मंदिर वसलेले आहे. या उत्तराभिमुख मंदिराच्या महाद्वारात प्रवेश केल्यानंतर प्रशस्त आवारात मोठी घंटा असून तेथे शमी व मंदार वृक्ष आहेत. पुढे सभा मंडपात यज्ञकुंड आहे. त्यापुढे गाभाऱ्यात डाव्या सोंडेची शेंदूर लावलेली चिंतामणीची स्वयंभू मूर्ती आहे. सर्व चिंता नष्ट करणारा, विघ्न दूर करणारा हा चिंतामणी भक्तांना भावतो. माधवराव व रमाबाई पेशवे यांचं स्मरण येथे आल्यावर होतं. रमाबाई पेशवे यांची समाधी येथे आहे. या मंदिराची अशी आख्यायिका आहे की संत मोरया गोसावी यांनी कठोर तपश्चर्या करून गणपतीला प्रसन्न केले. त्यावर प्रसन्न होऊन गणपतीने मुळामुठा नदीतून दोन वाघांच्या रूपात अवतीर्ण होऊन त्याने त्यांना सिद्धी प्राप्त करून दिली. थेऊरलाच दर्शन होईपर्यंत चार साडेचार वाजले होते, त्यामुळे तिथेच थोडासा चहा पाणी घेतला आणि तिथून आम्ही निघालो ते थेट आलो रांजणगावला श्री महागणपतीच्या दर्शनाला. थेऊर ते रांजणगाव एक्केचाळीस किलोमीटरचं अंतर असून एक तासाचा प्रवास आहे. अष्टविनायकातील सर्वात शक्तिमान असे मानल्या जाणाऱ्या महागणपतीचे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिराचे बांधकाम पेशवेकालीन पद्धतीचे आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य असे की उत्तरायण व दक्षिणायन याच्या मधल्या काळात सूर्याची किरणे महागणपतीच्या मूर्तीवर पडतात. मंदिराचे प्रवेशद्वार भव्य असे असून प्रवेशद्वारावर जय विजय हे द्वारपाल आहेत. मंदिरातील सभा मंडपातून आत गेल्यावर गाभाऱ्यात महागणपतीची डाव्या सोंडेची मूर्ती आहे. गणपतीने कमळाची आसन मांडी घातलेली आहे. माधवराव पेशव्यांच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे इतिहासात आढळते. आमचं इथलं दर्शन होईपर्यंत साडेसात वाजले होते. आठ साडेआठच्या दरम्यान इथे महाप्रसाद देखील असतो. खूप उशीर झाला होता, त्यामुळे इथेच रांजणगावला पहिला मुक्काम करायचा आम्ही ठरवलं. इथे भक्तनिवास आहेत, त्याचबरोबर आजूबाजूला लॉज देखील आहेत, पण आम्ही भक्तनिवासमध्येच राहायचं ठरवलं. भक्तनिवासमध्ये संध्याकाळी सातचं चेक इन आणि सकाळी सातचं चेकआउट असतं आणि त्यासाठी बाराशे रुपये चार्जेस आहेत. एक रात्र इथे मुक्काम केला. सकाळी सातला चेकआउट केलं. साडेसातला खाली आलो तर गणपतीची आरती चालू होती. छानपैकी आरती केली, पुन्हा एकदा दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही निघालो ते म्हणजे लेण्याद्रीला. हा आमचा अष्टविनायक यात्रेचा दुसरा दिवस आहे. खरं तर आधीच आम्ही ठरवलं होतं की कोणत्या दिवशी कोणत्या गणपतींचे दर्शन घ्यायचे, त्याप्रमाणे पहिल्या दिवशीचे सगळे दर्शन व्यवस्थित झाले. आता दुसरा दिवस चालू आहे. दुसऱ्या दिवशी मुद्दामूनच सगळ्यात पहिल्यांदा लेण्याद्रीला जायचं ठरलं होतं, कारण की इथे डोंगर चढायचा आहे. रांजणगाव ते लेण्याद्री सत्याहत्तर किलोमीटरचा अंतर आहे आणि एक तास सत्तेचाळीस मिनिटाचा प्रवास आहे.
तर सकाळचे दहा वाजलेत आणि आम्ही आता इथे लेण्याद्रीला आलोय. आता एवढा मोठा डोंगर चढायचा आहे. थोडंसं खाऊन घेतलंय.
जुन्नरजवळ लेण्याद्री हा लेणी असलेला पर्वत असून गिरिजात्मजाचे मंदिर डोंगरावरील आठव्या गुहेत आहे. देवळात जाण्यासाठी तीनशे सदुसष्ट पायऱ्या आहेत. डोंगरात कोरलेले हे मंदिर अखंड अशा एकाच दगडात कोरलेले असून दक्षिणाभिमुख आहे. सकाळचे दहाच वाजले होते, पण तरी देखील भरपूर ऊन होतं आणि कालचा देखील पहिल्या दिवसाचा खूप प्रवास झाला होता, त्यामुळे चढताना थोडं दमायला तर झालंच. या गणेशाची स्थापना पार्वती मातेने स्वहस्ते केली. येथे ज्या गुहेत तिला श्री गणेश प्रसन्न झाले त्याच गुहेत तिने श्री गणेशाची स्थापना केली. हे स्थान उंच डोंगरावर असून लेण्यांच्या स्वरूपात आहे. गिरिजा म्हणजे पार्वती, मत आणि पार्वतीचा पुत्र म्हणजे तिचा आत्मज, त्यावरून त्यास गिरिजात्मज म्हटले जाऊ लागले. गणेशाची पुत्र म्हणून प्राप्ती व्हावी म्हणून या गुहेत पार्वतीने बारा वर्षे तपश्चर्या केली व गणेशाच्या पार्थिव मूर्तीची पूजा केली. त्यानुसार भाद्रपद चतुर्थीस सचेतन होऊन बटू रूपात तो प्रकट झाला. डोंगर चढून दमून भागून आल्यानंतर गणपतीच्या दर्शनाने तर प्रसन्न वाटतंच, शिवाय या लेण्यांमध्ये जो थंडावा आहे, जे वातावरण आहे, त्याने सगळा थकवा निघून जातो. प्रत्येक गणपतीचं दर्शन झाल्यानंतर अथर्व शीर्षाचं पठण आम्ही प्रत्येक मंदिरामध्ये केलं. त्याप्रमाणे इथे देखील आम्ही अथर्व शीर्ष वाचलं आणि निघालो. बाप्पाचा आवडता रंग लाल असल्यामुळे संपूर्ण यात्रेमध्ये लाल रंग घालायचा असं मी ठरवलं होतं, त्यामुळे दुसऱ्या दिवशी देखील लाल रंगाचीच साडी नेसली होती. डोंगरावरून दिसणारं दृश्य अगदी नयनरम्य होतं, म्हणजे अगदी तिथून जाऊशीच वाटत नव्हतं, एवढं सुखावह ते होतं. वेगवेगळं असं प्रत्येक गणपतीचं दर्शन आमचं झालेलं होतं, पण यात्रा संपूर्ण आठही गणपतींचं दर्शन एकाच वेळेस अशी यात्रा आम्ही पहिल्यांदाच करत होतो. परिसर माहितीचाच होता, म्हणजे मुली होण्याआधी आम्ही इथे येऊन गेलो होतो, पण तरी सुद्धा इथलं वातावरण एवढं प्रसन्न आहे की इथून जाऊशीच वाटत नव्हतं. डोंगरावरून पडणारं शीतल पाणी या उन्हात देखील फार सुखावत होतं. इथे भरपूर माकडं असतात हे आम्हाला आधीच माहिती होतं आणि ती इतकी माणसाळलेली आहेत की कुणाच्या हातात त्यांना जर काही दिसलं ना तर ते देखील ते खेचून घेतात. त्यामुळे आम्ही हातात असं वरती काही ठेवलं नव्हतं, कारण एक भीती आपल्या मनात असतेच नाही का. आणि शेवटी उतरता उतरता त्यांनी आम्हाला दर्शन दिलंच. माझ्या पर्समध्ये मी जास्त काही ठेवलं नव्हतं, पण मुलींना मध्ये आधी काहीतरी खायची इच्छा होईल त्यामुळे थोडीशी बिस्किटं मी त्यांच्यासाठी ठेवलेली होती. मुलींना म्हटलं जा तुम्ही देऊन या, पण त्या खूप घाबरल्या. मग मीच त्यांना जाऊन त्या वांदरांना दोन चार बिस्किटं देऊन आले. पटकन येऊन त्यांनी सगळी मी ठेवलेली बिस्किटं घेतली आणि तिथून पळ काढला. एक दीड तास आम्ही तिथे वेळ घालवला आणि मग नंतर डोंगर उतरायला सुरुवात केली. चढताना उन्हामुळे थोडासा त्रास झाला, पण उतरताना एवढं काही जाणवलं नाही.
दिवाळीच्या आधी अगदी चार पाच दिवसापूर्वीच आम्ही गेलो होतो, त्यामुळे तिथे जास्त त्यावेळेस गर्दी नव्हती. पण दिवाळी झाली की तिथे गर्दी होते असं तिथल्या लोकांनी सांगितलं. बरं, छान असं गिरिजात्मजाचं दर्शन घेतलं आणि तिथूनच जवळ असणाऱ्या ओझरला आम्ही येऊन पोहोचलो. लेण्याद्री ते ओझर पंधरा किलोमीटरचा रस्ता आहे आणि फक्त अर्धा तास लागतो. अष्टविनायक गणपतीमधील सर्वात श्रीमंत गणपती म्हणून ओळखला जाणारा व विघ्नाचे हरण करणारा विघ्नेश्वर कुकडी नदीच्या तीरावर वसलेला असून ते गणपतीचे एक जागृत देवस्थान आहे. दोन सभा मंडपातून आत गेल्यावर देवाचा गाभारा आहे. गाभाऱ्यात डौलदार कमानीत बसलेली पूर्णाकृतीतील विघ्नेश्वराची डाव्या सोंडेची मूर्ती आहे. थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी आप्पा यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख इतिहासात आढळतो. मंदिर पूर्वाभिमुख आहे आणि मंदिराचा कळस व शिखर सोन्याचा आहे असं म्हणतात. इथे येऊन दर्शन घेईपर्यंत आम्हाला एक वाजला, पण एक वाजेपर्यंत महाप्रसादाची वेळ टळून गेली होती, त्यामुळे आम्हाला तिथे बाहेरच एखाद्या रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करावा लागला. हा मंदिराच्या बाहेरचा अगदी प्रसन्न असा परिसर आहे. ओझरमध्ये इथे दोन वाजेपर्यंत आमचं व्यवस्थित दर्शन वगैरे संपूर्ण झालं आणि तिथून पुढे आम्हाला जायचं होतं ते म्हणजे महडला. आता ओझर ते महड हा फार मोठा टप्पा आहे, म्हणजे दोनशे एकोणतीस किलोमीटरचं अंतर आहे. पाच तास अठरा मिनिटाचा प्रवास आहे. मध्ये फक्त चहा पाण्यासाठी थांबलो, पण तरीही महडला येऊन पोहोचेपर्यंत पूर्ण अंधार झाला होता. रात्रीचे आठ वाजले होते. तिथली सर्व दुकानं तर बंद देखील झाली होती, पण दर्शनासाठी बाप्पाचे दरवाजे खुले होते, त्यामुळे अगदी उशिरा जाऊन देखील तिथे अगदी छान असं दर्शन झालं. मंदिराला दगडी नक्षीकाम केलेली महिरप असून गाभाऱ्यात वरद विनायकाची दगडी सिंहासनावर बसलेली मूर्ती आहे. गणेशाची मूर्ती पूर्वाभिमुख आणि डाव्या सोंडेची आहे. दर्शन आमचं अगदी छान व्यवस्थित झालं, पण खूप रात्र झाल्यामुळे इथेच आम्ही मुक्काम करायचं ठरवलं. मंदिराच्या शेजारीच एक कार्यालय आहे, तिथेच आम्ही एक रूम बुक केली आणि एका रूमचे सातशे रुपये तिथे आम्हाला द्यावे लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून पुन्हा एकदा देवाचं दर्शन घेतलं आणि मंदिराच्या पश्चिमेलाच असणारं देवाचं तळं पाहायला गेलो. मंदिराच्या पश्चिमेला देवाचे तळे आहे तर उत्तरेला गोमुख आहे. अशी आख्यायिका आहे की एका भक्ताला स्वप्नात देवळाच्या मागील तळ्यात पाण्यात पडलेली मूर्ती दिसली. त्याप्रमाणे त्या माणसाने शोध घेतला व त्याला मूर्ती मिळाली आणि त्याच मूर्तीची येथे प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. भाविकांसाठी चोवीस तास खुले असणारे असे हे एकमेव मंदिर आहे. शिवाय दुपारी बारा पर्यंत स्वहस्ते गणेशाची पूजा देखील करता येते. भक्तांची इच्छा मनोकामना पूर्ण करणारा म्हणून या गणपतीस वरद विनायक असे म्हटले जाते.
आता आपल्या यात्रेतला शेवटचा गणपती म्हणजे पालीचा श्री बल्लाळेश्वर. महड ते पाली त्र्याहत्तर किलोमीटरचं अंतर आहे आणि एक तास एक्केचाळीस मिनिटांचा प्रवास आहे. अतिशय सुंदर प्रसन्न असा कोकणातनं मधून झाडातून जाणारा हा रस्ता आहे. त्यामुळे हे दोन तास कधी संपतात आणि आपण कधी मंदिरात येऊन पोहोचतो हे सुद्धा समजत नाही. रायगड जिल्ह्यात सुधागड तालुक्यात अंबा नदीच्या सानिध्यात स्वयंभू असे बल्लाळेश्वराचे मंदिर आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख असून सूर्योदय होताच सूर्याची कोवळी किरणे मूर्तीवर येऊन पडतात. मंदिराच्या आवारात मोठी घंटा असून सभा मंडपाला आठ खांब आहेत. पुढील गाभाऱ्यात दोन पायात मोदक धरून बल्लाळेश्वराकडे पाहणाऱ्या उंदीराची मूर्ती आहे. या गाभाऱ्यात बल्लाळेश्वराची डाव्या सोंडीची पाषाणाची मूर्ती आहे. इथेच गाभाऱ्यात अगदी बाप्पाच्या समोर बसून आम्ही अथर्व शीर्षाचं पठण केलं. शेवटचं बल्लाळेश्वराचं दर्शन घेतलं आणि आमची यात्रा सुफल संपूर्ण झाली. गणपती बाप्पा मोरया. इथून सरळ आम्ही थेट पुण्याला गेलो आणि दुसऱ्या दिवशी जो आठही गणपतींसमोर फिरवलेला जो नारळ होता त्या नारळाचे मोदक करून सर्वांना प्रसाद वाटला. अशा पद्धतीने आमची अष्टविनायक यात्रा अगदी व्यवस्थित पूर्ण झाली. खरं तर अगदी दोन दिवसात सुद्धा आपण ही यात्रा पूर्ण करू शकतो, पण आम्ही थोडंसं निवांत दर्शन घेतलं, त्यामुळे आम्हाला एक दिवस थोडा जास्तीचा लागला. तुम्हालाही जर अशी अष्टविनायक यात्रा करायची असेल आणि काही शंका जर मनात असतील तर जरूर कॉमेंट करा, मी तुमच्या प्रश्नांना जरूर उत्तर देईन.